जनसेवक म्हणजे जनसेवेतून राष्ट्रनिर्मिती. शासकीय योजनांची माहिती घराघरात पोहोचवण्यासाठी संवाद दौरा. शासनाच्या विविध योजनांबाबत जनजागृतीसाठी इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार काशिनाथ मेंगाळ यांचा नांदगाव सदो गटात संवाद दौरा. इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह शासनाच्या विविध योजनांबाबत जनजागृतीसाठी माजी आमदार काशिनाथ मेंगाळ यांनी नांदगाव सदो गटात संवाद दौऱ्याचे आयोजन केले होते. यावेळी माजी आमदार काशिनाथ मेंगाळ यांनी स्वतः प्रत्येक गावात भेट देऊन तेथील समस्या जाणून घेतल्या. महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व इतर विविध योजनांचा आगामी काळात ज्या नागरिकांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळाला नाही, अशा लाभार्थ्यांसाठी शासनाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन समस्या मार्गी लावण्याचे आश्वासन यावेळी माजी आमदार काशिनाथ मेंगाळ यांनी दिले. यावेळी नांदगाव सदो गटातील पिंपरी सदो, भावली, खैरगाव, ठोकळवाडी, कुरुंगवाडी, आंबेवाडी, जामुंडे, गवांडे, मानवेडे इत्यादी वाडीवस्ती व गावांना यावेळी भेट देत योजनांची माहिती देण्यात आली. याप्रसंगी माजी आमदार पांडुरंग गांगड, मारुती आघान, विठ्ठल आघान, भास्कर आहेर, मदन भगत, शंकर लोते, जगन अगिवले, फुलचंद वीर, शंकर सावंत, प्रकाश भले, बुधा गांगड, संजय लोते, किसन इरते, पांडू हंबीर, दीपक कोंबडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. अशा नवनवीन महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या जन सेवक मराठी न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.